आमच्या सर्वांच्यासाठीच उद्बोधकच होतं. राज्यामधलं उद्याचं वाढतं वाढतं नागरीकरण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ग्रामीण भागातला असलेला प्रभाव, पण उद्याच्या भवितव्यामध्ये सर्वदूर पैचं महाराष्ट्रामध्ये आपल्याला यश मिळवायचं असेल तर ज्याच्याबद्दलची काल भावना नवाब मलिकजींनी या ठिकाणी मांडली, राजलक्ष्मी ताईंनी मांडली, नजीब मुल्लांनी मांडली, त्या नागरी भागामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेमकं काय काम केलं पाहिजे. आणि बेरोजगाराच्या संदर्भामध्ये सुद्धा आज पन्नास टक्के कारखानदारीच्या मध्ये कंत्राटदारांच्या मार्फत जे काही बेरोजगारांना त्या ठिकाणी राबवलं जातं त्या संदर्भातली सुद्धा स्पष्टपणाची भूमिका तुम्ही या ठिकाणी मांडली. या सर्वच वक्त्यांचं मी मनापासून प्रदेशाध्यक्ष म्हणून काल सकाळपासून सुरुवात झाल्यापासून ते आता या क्षणापर्यंत असलेल्या प्रत्येक वक्त्यांनी जी काय भाषणं केली त्याच्याबद्दल मी प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्यांचे सर्वांचेच मनापासून आभार आणि ऋण या ठिकाणी व्यक्त करतोय. उद्याच्या भवितव्याच्या पक्षाच्या वाटचालीमध्ये अगदी जिल्हाध्यक्ष असतील, फ्रंटलचे अध्यक्ष असतील, कार्यकर्ते म्हणून तुम्ही या ज्या काही ठिकाणी भावना मांडलेल्या आहेत या भावनांची योग्य ती नोंद घेत अजित पर्व, नवीन अजित पर्व, अजित पर्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही काल आज सुरू झालेलं नाही, ते एकाण्णव ब्याण्णव सालापासून सुरू झालं, दुसऱ्या टप्प्यामध्ये नव्याण्णव सालापासून सुरू झालं, तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण तीस जून दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केल्याच्या पासून तिसरं सुरू झालंय. आणि त्या नेतृत्वाने आपल्या नेतृत्व गुणाचा कस अतिशय अत्यंत महत्वाच्या असलेला विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवला. म्हणून आज या ठिकाणी शिर्डीला अधिवेशन भरत असतानाच महायुतीचे एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू शकतो. एका टप्प्यावरती, एका वळणावरती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. उद्याच्या भवितव्यातले आव्हान आपल्या सर्वांच्या समोर आहे. कालपर्यंत काय घडलं याचा वाप आपण काल करत आलो. संघर्ष अनेक वेळा आपल्याला त्या ठिकाणी करावा लागला. आता संघर्षाचे दिवस संपलेत. विचारपूर्वक उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये नेमकी योग्य रीतीने वाटचाल काय करायची आहे. होय दादा, आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी निश्चित आम्ही ठरवलेलं आहे की तुमच्या नेतृत्वाखाली उद्याचा पंचवीस वर्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभारण्याची भक्कमपणाचा पाया या शिबिराच्या विचारमंथनातून आम्हाला सर्वांना न्यायचाच आहे. हा निर्णय आणि विचार करूनच आम्ही सर्वजण या ठिकाणी बाहेर पडणार आहोत. अशा वेळेला उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून एक सामाजिक नव्हे तर राजकीय आव्हान आपल्या सर्वांच्या समोर नक्कीच आहे, ज्याचा उल्लेख माझ्या सर्वच वक्त्यांनी या ठिकाणी केला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता दृष्टिक्षेपात आहेत.
दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येते. आपण सर्वजण पोटतिडकीने म्हणाला, नेते घडत असतात, पण नेते कार्यकर्ते सुद्धा घडत असतात. कार्यकर्त्यांच्यामुळे नेता अनेक वेळा मोठा होत असतो, पण नेत्याचा हात डोक्यावरती पतल्याच्या नंतर त्या कार्यकर्त्याची सुद्धा विचाराची समाजातली उंची त्या ठिकाणी वाढत असते. या समन्वयातून आपण ज्यावेळेला दीर्घकाळ काम करत असतो, राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या स्तरावरती काम करत असतो, त्यावेळेला त्याची जाण आणि जाणीव ठेवून उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने मार्गक्रमण त्या ठिकाणी करायचं आहे. खरं आहे, आज राज्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती संख्याबळ भारतीय जनता पक्षाला मिळालेलं आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये देवेंद्रजींनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती परिश्रम घेतले. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे तो एक मोठा राजकीय पक्ष आहे. शिवसेना सुद्धा पक्षाला सुद्धा लक्षणीय जागा मिळाल्यात, पण त्याचबरोबर तिच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बद्दल अवहेलनाच्या स्वरूपामध्ये सातत्याने बोललं जात होतं, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा या निवडणुकीमध्ये स्ट्राईक रेट बहात्तर टक्के त्या ठिकाणी ठेवत दादा तुमच्या नेतृत्वाची आधुनिक विचाराची एक नवीन चुणूक या निवडणुकीमध्ये स्पष्ट केली. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये शंका काय कारण नाही. म्हणूनच आव्हानं वाढतात. राजकारणामध्ये ज्यावेळेला स्थित्यंतर घडत होत असतात, त्या स्थित्यंतरामध्ये नेमकी काय विचार घेऊन, काय दिशा घेऊन आम्ही उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये काम करणार आहोत, त्या निर्णय क्षमतेवरती उद्याची वाटचाल त्या ठिकाणी असते. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, ग्रामीण भागातल्या कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंच आहे. पण तुमचा आणि माझा महाराष्ट्र ज्याला नवसंपन्नतेच्या मार्गावरती जात असतो, त्याला या राज्यातल्या वाढलेल्या नागरिकांच्याकडे सुद्धा दुर्लक्ष तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी करून चालणार नाही. मुंबईसारखं शहर, ज्या शहरामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चेहरा दादा तुमच्या नावाने आम्हाला न्यायचा आहे. दीर्घकाळ तुम्ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये राजकारण करत आला. महाराष्ट्रामध्ये तुमचं एक वेगळं स्थान तुम्ही निश्चितपणाने प्रस्थापित केलं, पण शहराबद्दल तुमच्या नेतृत्वाच्या बद्दल अनेक वेळा अनेक प्रश्नचिन्ह जाणीवपूर्वक निर्माण करण्यात आले. आज मला आपल्या सर्वांना या ठिकाणी जाहीरपणे सांगायचं आहे, त्या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने मुंबई शहरामध्ये दादा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून त्या ठिकाणी गेलो, मग जिशान सिद्दीकीच्या मतदारसंघामध्ये गेलो, नवाबाईंच्या मतदारसंघामध्ये आपण त्या ठिकाणी गेलो आणि मुंबईकरांनी सुद्धा मला आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या समोर सांगायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादांचा चेहरा मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने स्वीकृत झाला, ती एका नव्या विचाराची दिशा तुम्हाला आणि मला मिळते आहे, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका काही कारण आहे. दीर्घकाळ अनेकांनी या राज्यामध्ये राजकारण केलं असेल, ग्रामीण भागातलं नेतृत्व, बहुजन समाजाचं नेतृत्व या राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती यावं असा विचार स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या मनामध्ये सातत्याने होता. त्याच्यातूनच स्थानिक स्वराज्य संस्था त्या कालावधीमध्ये प्रस्थापित झाल्या. राज्याच्या मुख्यमंत्री पदावरून मुंबईसारख्या महामाई असलेल्या शहरामध्ये सुद्धा नेतृत्वाची अनेक वेळा कसोटी त्या ठिकाणी लागली. काँग्रेसला बहुभाषिक मुंबई असल्याच्यामुळे स्वाभाविकपणाने अनेक ठिकाणी मतदान मिळत गेलं. भारतीय जनता पक्षाला सुद्धा मिळालं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईमध्ये शिवसेनेची स्थापना केली. मराठी माणसं, महाराष्ट्र असे विचार त्या ठिकाणी मांडले गेले. हिंदुत्वाचा स्वीकार त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये केला गेला. ते मुंबईमध्ये त्यांचा विचाराचा बेस अगोदरच त्या ठिकाणी राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून तुमच्या आणि माझ्या समोर गेल्या पंचवीस वर्षाची आव्हानं त्या ठिकाणी राहिली. प्रफुल्लभाई, आपण मुंबईमध्ये पंधरा जागाच्या वरती महापालिकेकडे कधी पोहोचू शकलो हे सत्य तुम्हाला आणि मला कधी नाकारता येणार नाही. पण आज या अजित पर्व म्हणून नव्या संकल्प करत असताना दोन हजार पंचवीस मध्ये हा संकल्प आपण घेऊन जाऊया की उद्या मुंबई शहरामध्ये सुद्धा दादा तुम्हाला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्याला मुंबई शहरामध्ये फिरेल, ते गेल्या पंचवीस वर्षामध्ये जे यश असेल मिळालं ते तुमच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये आपण शंभर टक्के मिळू, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका अडत काय कारण. तुम्ही पुण्यनगरी घडवली. पुण्यासारख्या शहराचं महापौरपद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे एक हाती सत्ता आणली, तसं पुणे सोपं नाही. पुण्यनगरीमध्ये सुद्धा इतकं प्रचंड विचाराचं पाठबळ त्या ठिकाणी मिळणं सोपं राहू शकत नाही. पुणेकर तसं सहजासहजी कोणाला स्वीकारत नाही. हा पुण्याचा इतिहास आहे. मी टीका करतो अशातला नाही, मी चांगुलपणाने बोलतोय, जे सत्य आहे ते बोलतोय. पण दादांचं नेतृत्व पुणे शहराने स्वीकारलं. विकासाच्या दिशा शहरामध्ये सुद्धा काय पद्धतीने करता येऊ शकतात ते बारामतीच्या रोल मॉडेलच्या रूपाने दादा तुम्ही त्या ठिकाणी दाखवलं. पण पिंपरी सारखं नवं शहर, चिंचवड सारखं नवं शहर, अजित दादा तुम्ही नेतृत्व स्वीकारल्याच्या पद्धतीनंतर ज्या पद्धतीने घडलं ते पिंपरी चिंचवड कधी विसरू शकणार नाही. महाराष्ट्राचा इतिहास ज्याला शंभर दोनशे वर्षांनी लिहिला जाईल त्याला या आधुनिक पिंपरी शहराचे, चिंचवड शहराचे शिल्पकार म्हणून जसं चव्हाण साहेब महाराष्ट्राचे शिल्पकार आहेत तसे पिंपरी चिंचवडचे आधुनिक शिल्पकार म्हणून अजित पवारांची नोंद इतिहासात कायम राहील, त्याच्यात माझ्या मनामध्ये शंका अडकत कारण नाही. मी का बोलतोय? मगाचपासून प्रत्येक नेता या ठिकाणी म्हणत आला की आमच्या मनातलं दीर्घकाळ असलेलं स्वप्न आम्हाला साकार करत असेल तर शहरी भागामध्ये असलेल्या लोकसंख्येवरती आम्हाला लक्ष अधिक केंद्रित करावं लागेल. शहरातले प्रश्न समजून घ्यावे लागतील. शहरातले प्रश्न काय दादांनी समजून घेतले नाही काय? घेतले. पण मुंबईचे प्रश्न अधिक वेगळे आहेत. मुंबईचं स्थान या राज्याची राजधानी म्हणून इतक्या पुरता सीमित नाही, त्याचा अभिमान आम्हाला सर्वांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली संयुक्त महाराष्ट्रातल्या चळवळीच्या नंतर मुंबई या राज्याची राजधानी आहे, याचा अभिमान महाराष्ट्रीय नागरिक म्हणून आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. पण या देशाची ती आर्थिक राजधानी आहे. जगाच्या पाठीवरती जी काय मोजकी शहर आहेत त्याच्यामध्ये मुंबईसारखं शहर आहे. अशा वेळेला मुंबई शहरामध्ये सुद्धा अनेक वेळा टीका टिप्पणी झाली असेल की ग्रामीण भागातलं दादा तुमचं नेतृत्व आहे, पण उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा बहुभाषिक असलेली मुंबई आपल्या नेतृत्वाचा स्वीकार करेल या दिशेने वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. पण पहिला संकल्प राहील नवाबाई, माझे जे आज मुंबईचे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आले आहेत, पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये आपण विचाराचं मंथन करू, प्रफुल्लभाईंच्या जवळ चर्चा करू आणि मुंबईच्या शहराची संघटनेची पुनर्बांधणी करत आगामी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या पायावरती उभा राहत त्या ठिकाणी काम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण तयार लागू, हाच आजचा संकल्प घेऊन त्या ठिकाणी लागा. होय, महायुतीमध्ये आहोत. मी जे बोलतोय ते आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून थेटपणाने महाराष्ट्रामध्ये जात आहे. आपला पक्ष, आपल्या पक्षाचे विचार मजबूत करण्याचा अधिकार आपल्याला त्या ठिकाणी आहेच. मित्र पक्षाची साथ सोबत घेत आपण त्या विचाराची वाटचाल करण्याचा प्रयत्न करूया. पण दादा, आम्हाला विश्वास आहे, ज्या पद्धतीने पुण्य पुण्यनगरी पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि अनेक शहरांच्या मध्ये तुम्ही कायापालट करण्यासाठी ज्या तुमच्या कल्पकतेतून, तुमच्या प्रखर राजकीय इच्छाशक्तीतून आणि तुम्हाला मिळालेल्या अधिकाराचा योग्य रीतीने विनियोग करत त्या शहराचा शहरावर बदलण्याचा प्रयत्न केला, तसा सहभाग मुंबईच्या बाबतीमध्ये आपला राहील याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र शंका नाही. आगामी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, एम एम आरचा उल्लेख या ठिकाणी झाला. मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल, ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल, माझ्या रायगड जिल्ह्यातील काही उत्तर रायगडचा काय भाग असेल, हा आता मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन या क्षेत्रामध्ये येतो. या क्षेत्रातले उद्याच्या भवितव्यातले अनेक प्रश्न आहेत. आंतरराष्ट्रीय विमानतळ रायगडच्या परिसरामध्ये, रायगड जिल्ह्यामध्येच आहे, पण त्याला आपण नवी मुंबई त्या ठिकाणी बोलतो, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावरती रायगड असं म्हणण्यापेक्षा न मुंबई शब्द आला की आपोआपच त्या ठिकाणी होऊ शकतं, पण आज ते त्या ठिकाणी विमानतळ होत आहे. अशा वेळेला त्या पायाभूत सुविधांचं जाळं निर्माण करण्याच्या दृष्टीकोनातून मी पाहिलं अनेक वेळेला फ्री वे ज्या वेळेला झाला त्यावेळेला मी नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो, विलासराव त्याला मुख्यमंत्री होते, पण आपण अनेक वेळेला त्या रस्त्यावर जात येत होतात आणि एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा तुमच्या सूचना त्यावेळेला दिल्या जात होत्या. शेवटी कल्पकतेने अनेक गोष्टी करण्याच्या संदर्भामध्ये पावलं योग्य रीतीने उचलली की आपोआपच वैचारिक दिशेबरोबर विकासाच्या दिशेला त्या ठिकाणी कुठेतरी ताकद आणि शक्ती मिळत असते, ती देण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात आहे. नागरी भागावरती लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न होईल, याचा उल्लेख दिलीपा तुम्ही या ठिकाणी केलात. सत्तावीस महानगरपालिकेच्या निवडणुकीला आपल्याला ज्याला सामोरं जावं लागेल त्याला नागरी भागाचे प्रश्न आणि प्रत्येक भागाचे प्रश्न वेगवेगळे आहेत. मुंबईचे वेगळे आहेत, पुण्याचे वेगळे आहेत, पिंपरी चिंचवडचे वेगळे आहेत, संभाजीनगरचे वेगळे आहेत, नागपूरचे वेगळे आहेत, राज्यामध्ये नव्याने अस्तित्वात आलेल्या महानगरपालिकेचे प्रश्न वेगळे आहेत. या प्रत्येक महानगरपालिकेच्या प्रश्नाची जाण आणि जाणीव लक्षामध्ये घेत संघटनेची एक तऱ्हेची फळी आपण त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी सुद्धा यश मिळू शकतं. मुश्रीफ साहेब, कष्टाने एकेकाळी तुम्ही कोल्हापूरची महापालिका सुद्धा आणली. आज तुम्हाला विनंती करतोय, कागलचं तुमचं यश आम्हाला सर्वांनाच ऊर्जा देणारं ठरलं. आता कागलपुरता सीमित नाही, कोल्हापूरची जबाबदारी घेऊनच, कोल्हापूर शहराची जबाबदारी घेऊनच इचलकरंजी महापालिका आहे, पण शाहू महाराजांचा उल्लेख इतक्या पोटतिडकीने तुम्ही केला, कोल्हापूरची जबाबदारी घ्यावीच लागेल आणि हिवे वेट वेताल तर घ्यावीच लागेल. ती घेऊनच तुम्हाला इथून निघायचं आहे. फोन एक मिनिट थोडा वेळ थांबवा, ती घेऊनच आपल्याला जावं लागेल. शत प्रतिशत ज्यावेळेला आपण म्हणतो उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये नेतृत्वाच्या बद्दलच्या आपल्या अपेक्षा ज्या मनात आहेत, दीर्घकाळ आपण जोपासलेलं स्वप्न आपल्या मनामध्ये जे आहे त्या स्वप्नाची पूर्तता योग्य पद्धतीने करायची असेल, आजपासून चोवीस तास काम करण्याची हिंमत बाळगूनच आपण सर्वजण या ठिकाणी गेलो तर तो दिवस आपल्यासाठी फार दूर नाही, हे मला आवर्जून या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं. कष्ट, मेहनत, राजकीय इच्छाशक्ती, कदाचित दोन पावलं पुढे जाणं, दोन पावलं पाठीमागे येणं म्हणजे चार पावलं पुढे झेप घेण्यासारखे आहे. ते मानून जर का आपण या साऱ्या गोष्टीकडे पाहण्याचा प्रयत्न केला तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गौरवशाली वाटचाल ही पुढच्या कालावधीमध्ये आपण निश्चितपणे त्या ठिकाणी पाहिलं. ग्रामीण भागामधल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पण कार्यकर्त्यांच्यामुळे आज आपण सत्तेवरती बसलेलो आहोत. त्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभा करण्याचा प्रयत्न आपल्याला केलाच पाहिजे. ज्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेवरती आहोत, सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण कदाचित कमी अधिक टक्केवारी होईल, पण आरक्षण आहेच. त्या आरक्षणामध्ये असलेल्या सर्व सहकार्यांना सुद्धा निवडून आणण्याची जबाबदारी आपण आतापासून घेतली तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये जे तुम्हाला आणि मला या ठिकाणी अभिप्रेत आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता, त्या सामाजिक क्षमतेमध्ये काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता या स्थानिक स्वराज्य संस्थेतून निवडून आणणं हे पक्षाचं पहिलं उद्दिष्ट असेल. त्याच्यात माझ्या पन्नास टक्के महिला भगिनी आहेत, त्या महिला भगिनींना सुद्धा त्याच ताकदीने पक्षाच्या माध्यमातून निवडून आणण्याची जबाबदारी आपण सर्वांनी स्वीकारणं अत्यंत आवश्यक आहे. शेवटी उमेदवारी कोणाला द्यायची, काय द्यायची, कार्यकर्त्याला दिली पाहिजे. कोणाच्या मनामध्ये दुमत असं काही कारण नाही. काही या ठिकाणी भावना मांडली असेल की आतापासूनच आपण सुरुवात केली पाहिजे. होय, आतापासून संघटनेच्या कामाची सुरुवात होत असतानाच त्या त्या ठिकाणच्या परिसरामध्ये सुद्धा नेमकं काम करणाऱ्या पक्षाच्या संघटनेला कार्यकर्ता कोण आहे त्याची योग्य ती नोंद पक्षाच्याकडे त्या ठिकाणी राहील. आणि ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील त्यावेळेला त्याच काम करणाऱ्या संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला किंवा माझ्या भगिनीला पक्षाच्या माध्यमातून शंभर टक्के संधी दिली जाईल असा विश्वास सुद्धा या नवसंकल्पाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. शेवटी प्रत्येकाच्या मनामध्ये भावना असतात, मी आयुष्यभर राबणार किती, नेत्यासाठी राबलो, पण नेत्यांनी सुद्धा आपल्या पाठीमागे एक राजकीय वलय निर्माण करण्याचा प्रयत्न केला. म्हणून समन्वयातून, सामंजस्यातून उद्याच्या भवितव्याची वाटचाल आपल्याला करायची असेल तर या साऱ्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. सदस्य नोंदणी मोहीम अभियान आपण काम सुरू केलं आणि खरं आहे, मी पंच्याऐंशी साली इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाचा पंजाचा चिन्हावरचा माणगाव विधानसभेचा उमेदवार होतो.
मी सरचिटणीस ते राष्ट्रीय सरचिटणीस, तालुका अध्यक्ष ते प्रदेशाध्यक्ष असं काम केलं. त्यामुळे सभासद नोंदणी आता पण कशी होत आली हे मी पण तशीच केली जशी अनेकांनी केली तशी. मी काय स्वतःला मोकळा करत नाही, पण आता यापूर्वी आपण कशी सभासद नोंदणी केली, घरात बसून मतदार यादी समोर ठेवत बूथ वाईज जशी नोंदणी झाली तशी आता नोंदणी होणार नाही. आता नोंदणी प्रत्यक्षातपणाने कशी होते याच्यावरती लक्ष केंद्रित केलं जाईल. जसं तिकिटाच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्याला ताकद आणि शक्ती दिली गेली पाहिजे, तसे या नोंदणीच्या मध्ये काम करणारा कार्यकर्ता आणि माझी भगिनी किती समरसतेने काम करताय याच्यावरती सुद्धा थोडंसं लक्ष ठेवून आपल्याला त्या ठिकाणी थोडंसं का होईना पण मूल्यमापन, अकाउंटेबिलिटी ठेवल्याशिवाय पक्षाची वाटचाल त्या ठिकाणी होऊ शकत. आपण अनेक वेळेला म्हणतो की भारतीय जनता पक्ष शिस्तीचा पक्ष आहे. गेले दोन दिवस ही शिस्त राबवून राबवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. काहींना कदाचित वाईट वाटलं असेल, कारण दादा असल्याच्या नंतर त्यांच्या भोवती माणसं जमणं आणि कागदाचा ढीग त्यांच्या समोर जाणं हे तर स्वाभाविकच आहे, त्यांच्या नेहमीच्या नैसर्गिक असलेल्या त्यांच्या दिवसभराच्या दिनचर्याप्रमाणे. पण दोन दिवस ज्यावेळेला विचारमंथनाच्या निमित्ताने येतो त्याला थोडंसं जागेवरती बसून संध्याकाळी उशिरा जरी निवेदन दिलं तरी चालू शकत होतं, असं कटाक्षाने या ठिकाणी बोललो. त्याच्याबद्दल सुद्धा मी थोडं भावना या ठिकाणी व्यक्त करतो, कारण शेवटी शिस्तशिवाय दोन दिवस आम्ही राष्ट्रवादीच्या उभारणीसाठी शांतपणाने बसू शकतो आहोत अशी सवय अंगीकारली शिवाय उद्याच्या भवितव्यामध्ये ज्या नेतृत्वाची आपण वाट बघतो आहोत तो दिवस आपल्याला लवकर आयुष्यामधला उजाडायचा असेल तर थोडंसं या गोष्टीची सुद्धा आवश्यकता आहे. हे काय शिस्तीचे धडे दिले म्हणजे मी काय फोर मोठा आयुष्यातला काय भाग नाही, पण शेवटी पक्षाचं संघटन वापरत असताना या साऱ्या गोष्टीची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं, कालही म्हटलं की या निवडणुकीमध्ये आपण अभूतपूर्व यश मिळालं. आता आपली जबाबदारी अधिक मोठ्या प्रमाणावरती वाढली. जनतेच्या अपेक्षा आपल्यापासून वाढल्या. जनतेच्या अपेक्षा दादा आपल्यापासून मोठ्या प्रमाणावरती कालही होत्या, आजही आहेत, उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा राहतील. आणि जनतेच्या अपेक्षेची पूर्तता करण्याचं काम तुमच्या हातून निश्चितपणाने होईल याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये पूर्णपणाचा आत्मविश्वास. प्रफुल्लभाई, आज आपण सुद्धा या ठिकाणी आहात. दीर्घकाळ राज्याच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी आहात. इतके दिवस तुमचं संघटन कौशल्य आम्ही पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरती असताना सुद्धा आम्हाला अनुभवायला मिळत नव्हतं. पण गेल्या दीड वर्षामध्ये पक्षाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये न्यायालयीन लढाई असेल, पक्षाच्या संदर्भामध्ये वेगवेगळे प्रश्नचिन्ह निर्माण केले जात असतील किंवा इतरही बाबतीमध्ये असेल, ज्या पद्धतीने अगदी उमेदवार निवडीच्या प्रक्रियेपासून ते या संबंध निवडणुकीच्या मध्ये ज्या पद्धतीने तुम्ही मेहनत घेत आलात, त्यामुळे आम्हाला सुद्धा विश्वास आहे की उद्याच्या भवितव्यातली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल ही योग्य दिशेने होईल, याच्यात कोणाच्या मनामध्ये काय शंका आणि काय कारण. काही वेळेला काही प्रश्न येत असतात, काही प्रसंग उद्भवत असतात, काही वेळेला काही कटू निर्णय सुद्धा त्यावेळेला कोणाला असं वाटू शकत असेल, पण उद्याच्या भवितव्यासाठी नेतृत्वाला ज्या वेळेला एखादा विषय मनामध्ये येतो, सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातूनच सुद्धा अनेक वेळेला अनेक गोष्टींची चर्चा त्या ठिकाणी होत असते, पण नेहमी सर्वांचं समाधान होऊ शकेल असं कधी मानता येत नाही. स्वतःच्या व्यक्तिगत कुटुंबामध्ये सुद्धा कुटुंबातील सर्वच घटकांचं आपण समाधान करू शकतो अशातला का भाग नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर एक व्यापक कुटुंब आहे, जनाधार आहे, कुटुंब मोठं आहे, त्यामुळे स्वाभाविकपणाने प्रत्येकाच्या मनामध्ये असलेल्या अपेक्षांची ती पूर्तता होणं हे काय नेतृत्वाकडनं सहजपणाने शक्य होईल अशातला का भाग नाही. पण ते करता आलं नाही याचा अर्थ आपल्याला डावललं गेलं आहे असं सुद्धा कोणाच्या मनामध्ये येऊ नये, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. माझ्या बोलण्याचा अर्थ समजण्या इतपत आपण सगळेजण सुज्ञ आहात, प्रगल्भ आहात, पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आहात आणि म्हणून या विचारधारेची कास धरत आपल्या नेतृत्वाने घेतलेली प्रचंड मेहनत, दाखवलेली राजकीय इच्छाशक्ती आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर वातावरणाला सामोरं जाण्याची दाखवलेली प्रचंड राजकीय हिंमत ही नजरेसमोर ठेवूनच उद्याची वाटचाल आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी करायची. खरं आहे, अनेक वक्त्यांनी या ठिकाणी भावना व्यक्त केल्या की आता पक्ष पुन्हा सत्तेवरती आला, गर्दी वाढली. चव्हाण साहेब म्हणायचे घराच्या बाहेर चपला किती जास्ती आहे त्यावरती त्या माणसाचं नेतृत्वाचं मूल्यमापन होतं. आणि घराच्या बाहेर जितक्या चपला बाहेर असतील याचा अर्थ तो नेता समाजामध्ये जितका रूढ असेल त्याचा अर्थ होतो. आता परत पूर्व मोडवरती आले एवढं तुम्ही समजून चाला, बाकी काय नाही. हे बोलणं अभिप्रेत होतं आणि ते आलं म्हणजे आता जे चार महिन्यामध्ये झालं बाबासाहेब ते आता पुढे कंटिन्यूड आहे, काय काळजी करू नका. पण त्यांनी जो मला प्रश्न विचारला तो अगदी योग्य आहे की जिथे समय नसेल, जिथे नसेल तिथे काय आहे. पण गर्दी आणि तुम्ही हे अतूट असं नातं आहे, ते कालही होतं, आजही राहील आणि उद्या भविष्यामध्ये राहील, याच्यात कोणाच्या मनामध्ये काय शंका वाटते का नाही. पण हे सहजासहजी होत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावरची गर्दी कोणाच्याकडे येते असं भाग नाही. काही माणसं पदांच्यामुळे मोठी होतात आणि काही माणसांच्यामुळे पदाची उंची वाढते. तुम्ही त्याच्यातल्या आहात की तुम्ही त्या पदाची उंची अनेक वेळा मोठ्या शिखरावरती नेऊन ठेवले, म्हणून तुमच्या भोवतालचं वलय हे त्याच पद्धतीने अधोरेखित पद्धतीने टिकत राहील. त्या वलयाचा आम्ही किती फायदा घेतो आहोत, त्या वलयाचा योग्य पद्धतीने उपयोग करत संघटनेच्या बांधणीच्या कामाला काय पद्धतीने आम्ही वाहून घेतो आहोत, याच्यावरती संघटनेचं महत्व उद्याच्या कालावधीमध्ये ठरणार आहे. म्हणून मी सांगितलं की आजची वाटचाल ही राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आहोत. दोनशे सदोतीसचं संख्याबळ घेऊन ज्याला सरकार चालत असतं त्याला एका बाजूला क्रिया होत असते आणि दुसऱ्या बाजूला प्रतिक्रिया सुद्धा उमटत असते. या दोन्ही गोष्टीकडे तितक्याच गांभीर्याने, समंजसपणाने व्यवहारवादीने बघत आपल्याला जर काही पुढची वाटचाल करायची असेल तर अनेक वेळेला त्याच्यातून कशा पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे त्याची दिशा सुद्धा सापडू शकते. दिशा सापडणं म्हणजे सरळ रस्त्याने जाणं म्हणजे दिशा सापडणं असं नव्हे, वळणा वळणाच्या रस्त्यावरना सुद्धा इप्सित स्थळावरती पोचता येतं. हे नेतृत्वाने दाखवलंय, आपण सर्वांनी कष्टाने म्हणून त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने आपल्याला काम त्या ठिकाणी करावं लागेल. प्रत्येकाला जबाबदारी अनिल भाईदास पाटील संघटनेमध्ये घ्यावीच लागेल. उत्तर महाराष्ट्र सुद्धा मोठा आहे, विदर्भामध्ये तर प्रफुल्लभाई लक्ष घालतातच, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आहे, मराठवाड्यामधले सगळे दिग्गज नेते आहेतच. आज अलीकडच्या कालावधीमध्ये निर्माण झालेली सामाजिक समस्या ही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून चिंतेचा विषय आहे. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये शंका वाटण्याचं काही कारण नाही. त्यामध्ये कदाचित पक्षाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात असेल तर त्याच्यातून सुद्धा योग्य ती वाटचाल करण्याच्या दृष्टिकोनातून आपलं नेतृत्व विचाराचं प्रगल्भ नेतृत्व आहे. या कठीण कालखंडातून सुद्धा आपल्याला भवितव्याची वाटचाल करायची असेल तर थोडंसं संयमी भूमिकेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणाने काम करावं लागेल. त्या पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न. धनंजय, चौदा ते एकोणीस जसं काम केलं, मी प्रदेशाध्यक्ष होतो, मी वरिष्ठ सभागृहामध्ये होतो, आता पुन्हा तसंच काम करावं लागेल. तसंच जरा सुद्धा सुटका नाही, परत सांगतो, जरा सुद्धा सुटका नाही. विरोधी पक्षानेता होतो माणूस, तो पुन्हा राज्यामध्ये पक्ष सत्तेवरती आणण्यासाठी करायची मेहनत करण्यासाठी होता. ती प्रक्रिया संपली, ते फेज झालं. आता आता दुसऱ्या फेजमध्ये आपण आलो. पुन्हा ट्रान्समध्ये मागे नका जाऊ. तुम्हाला आदनामधना पाठीमागे जायची सवय आहे, आता नका जाऊ, आता पुढे जायचं आहे. मागे वळून बघायला लागतंच. राजकीय जीवनामध्ये मागे वळून आपल्याला बघावं लागत असतं, पण मागे वळून पाहत असताना उद्याची भवितव्याची पुढची वाटचाल करायची आहे आणि जबाबदारी कधी टाळता येत नाही. जबाबदारी न टाळता आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर होऊ शकतो. काल माणिकरावनी सुद्धा उत्तम भाषण केलं. आम्हाला वाटलं की पहिल्यांदाच पक्षाच्या शिबिरामध्ये बोलत आले आणि यापूर्वी संधी नाही मिळाली, पण बोलले चांगलं. झिरवाळ साहेब तर बोलण्याबद्दल प्रसिद्धच आहेत, कुठे आहेत ते? तर त्यांनी सुद्धा योग्य पद्धतीची मांडणी त्या ठिकाणी केली, अदितीने केली असेल, नवाबाई तुम्ही केलीत. शेवटी प्रत्येकाची एक वैचारिक मांडणी आणि प्रत्येकाची एक धाटणी आहे, त्याच्यातून आपल्याला पुढची वाटचाल यशस्वीपणे करायची. आणि म्हणूनच ज्यावेळेला पन्नास टक्के महिलांची लोकसंख्या आहे, महिला भगिनीच्या आशीर्वादातून राज्यामध्ये महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं महिलांचं संघटन असेल, युवकांचं संघटन असेल, युवतीचं असेल, फ्रंटल सेलचं असेल, ज्या समाजाच्या बद्दलच्या एक भावना आपण या ठिकाणी व्यक्त केल्या ते अल्पसंख्याक सेल असेल, सामाजिक न्यायाचा सेल असेल, कल्याण आखाडे नेतृत्व करत असेल ओबीसीचा सेल असेल, आपल्याला सर्वांनाच या सामाजिक अभिसरणाकडे एका वेगळ्या दिशेने बघत उद्याची वाटचाल त्या ठिकाणी करायची असेल तर आपल्याला काही कार्यक्रम ठरवावा लागतो. काल सर्वांना विचार मांडण्याची संधी दिली. आज सांगतोय की सव्वीस जानेवारीपर्यंत आपापल्या संघटनेची उद्याचा कार्यक्रम काय असावे हे ज्यांच्या ज्यांच्यावरती आज जबाबदारी आहे त्यांनी माझ्याकडे त्यांना काय वाटते ते सांगावं. तोपर्यंत माझ्याकडून प्रफुल्लभाईंच्या जवळ, दादांच्या जवळ चर्चा करून हे कार्यक्रम निश्चित केला जाईल. महिलांसाठी सुद्धा दिला जाईल, युवकांच्यासाठी दिलं जाईल, युवतींसाठी दिलं जाईल, हे जे काही वेगवेगळे सामाजिक सेल आहेत त्यांच्यासाठी सुद्धा दिलं जाईल आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण सेल दिलेले आहेत त्यांच्यावरती सुद्धा एक कार्यक्रम देऊन जबाबदारी निश्चित केली जाईल. कारण कोणतरी म्हणालं की पक्षाच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी काय, उपाध्यक्षांची काय, सरचिटणीसांची काय, संघटक सचिवांची सुद्धा काय, जबाबदारी तर द्यावीच लागेल. पण ज्या वेळेला पक्षाची वाटचाल पहिल्या वर्षभरामध्ये करायची होती त्यावेळेला ज्यांना सामावून घ्यावं लागत होतं त्यांना आपण नेमणूक दिली, पण तरी सुद्धा त्यांची अकाउंटेबिलिटी पक्षाकडे राहिलीच पाहिजे. शेवटी त्या अकाउंटेबिलिटी शिवाय ज्याला जे काय काम दिलं असेल त्यांनी तेवढा पुरता सीमित का होईना, होय प्रदेशात सरचिटणीस आहे म्हणून एखाद्या विधानसभा मतदारसंघापुरती किंवा एखाद्या तालुकापुरती जबाबदारी दिली म्हणजे कमीपणा असं मानून चालणार नाही. ती दिली असेल कारण आपल्याकडे पंचवीस सरचिटणीस आहेत, सर्वांना सर्व अर्थाने सगळीकडे काम देता येईल अशातला का भाग नाही. त्याही कामाच्या मध्ये आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल. माजी आमदार महोदय आहेत, निवडणुकीमध्ये दुर्दैवाने अपयश आलेले आपले काही सहकारी आहेत, या सर्वांना सोबत घेत उद्याची योग्य रीतीने वाटचाल करण्याची भूमिका आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेणार आहोत. अधिक बोलून मी आपला सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही. नवीन पर्व ज्यावेळेला आपण म्हणतो त्या नवीन पर्व एका विशिष्ट वळणावरती येऊन पडलेला आहे. त्याच्यातला दृष्टिकोनातून एक कार्यक्रम हा या एक एकतीस जानेवारीपर्यंत हा दिला जाईल. सभासद नोंदणीचा कार्यक्रम हा एकतीस मार्चपर्यंत झाला पाहिजे. किती कोटी सभासद, किती लाख सभासद हे आजच या ठिकाणी बोलण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करूया. या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बरोबरीने सभासद नोंदणी करण्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा स्ट्राईक रेट सारखा तसाच राहिला. या पद्धतीने सभासद नोंदणीच्या कामामध्ये आपण अधिक लक्ष केंद्रित करावं एवढंच मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. हे संबंध आयोजन करण्यामध्ये इथल्या सर्व स्थानिकांचं योगदान त्या ठिकाणी राहिलं आणि या दोघांची भाषणं माझ्यासाठी महत्त्वाची. मला जे बोलायचं होतं मी काल बोललो, त्यामुळे आता उद्याची दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून अधिक काय बोलण्यापेक्षा हे राष्ट्रीय नेते जे बोलतील त्याची अंमलबजावणी करण्यासाठीच त्या दृष्टिकोनातून प्रत्येक दिवस चोवीस तास दिवसाचे, तासाची साठ मिनिटं, मिनिटाचे साठ सेकंद, प्रत्येक सेकंदासहित आपण पुढच्या दृष्टिकोनातून जर काही कामाला सुरुवात केली, मला निश्चित विश्वास आहे दादा एक नवचैतन्य महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे निर्माण झालेलं आहे ते सातत्याने नव्हे तर ते चढत्या क्रमाने टिकवण्याच्या दृष्टिकोनातून इथे आलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक सहकारी, वरिष्ठ पदाधिकारी, विधिमंडळातील सहकारी अतिशय झोकून देऊन काम करतील एवढा विश्वास आजच्या या समारोपाच्या प्रसंगी या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो. अनेकांची शिबिरामध्ये सहभागी होण्याची इच्छा होती, परंतु एक मर्यादित प्रतिनिधींचं शिबिर असल्यामुळे सर्वांनाच आपण या ठिकाणी निमंत्रित करू शकलो नाही, पण आतला इथला दिला गेलेला विचार हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चांद्यापासून मांद्यापर्यंत निश्चितपणाने त्या ठिकाणी जाईल आणि वेगवेगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडत असताना पक्षासाठी जे काही मार्गदर्शन केलं असेल त्याचा सुद्धा एक तऱ्हेचा छोटंसं माहिती एक तयार करून त्या दृष्टिकोनातून पक्षाचे घटकाला वेगवेगळे कार्यक्रम हे उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दिले जाईल. पण एक निर्धार आपण करूया, पहिल्या टप्प्यातला एक निर्धार, मे महिन्यापर्यंत होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीने आपण यश मिळवू की दादांच्या नेतृत्वाखाली विधानसभेमध्ये जो स्ट्रायकिंग रेट ठेवला त्याच्यापेक्षा वाढणारा स्ट्रायकिंग रेट सहित या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्धार करूनच आजच्या शिबिरातून आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी जावं एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सारेजण आलात, संयमाने दोन दिवस या ठिकाणी बसलात, ते सुद्धा महत्वाचं होतंच. आणि इतक्या वेळ बसायची आपल्यापैकी अनेकांना सवय नसते, पण मी पवार साहेबांच्या पासून सुद्धा पाहिलं, दादांच्या पासून सुद्धा पाहिलं, हे सगळेजण एकदा बसले की अजिबात उठत नसतात. तेवढी सवय का होईना पण आपल्या अंगामध्ये आपण लावून घेतली आणि थोडंसं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला तर पक्षाच्या उभारणीला त्याचा खूप मोठा फायदा होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तटकरे साहेब. यानंतर मी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करतोय राष्ट्र.
अजित पर्व नवसंकल्प शिबिर.